जर संतान प्राप्त करून द्यायचं असेल तर एक गाभण मेंढी कापावी लागेल. मला खरं सांगा, दुसऱ्याचं लेकरू मारून आपल्याला लेकरू होईल असं स्वप्नात तरी विचार करेल का माणूस? ही विधी तर चालू आहे, आता गाभण बकरी कापायची या. तेवढ्यात मामा आले, दार उघड म्हणतोय ना बाबा, त्यांना भीत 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 दार उघडले. मामा या टायमिंगला तुम्ही इथं कसं हो? त्यावेळी बाबा दार उघडलं मामांनी आणि पाहतात तर काय, पुढं होम विधी चालू या आणि तो देवऋषी एका बाजूला बसलाय. मामांनी सगळं हेरलं, मामांनी सगळं ओळखलं आणि त्या देवऋषाला सांगितलं, ए पाप्या, अरे दुसऱ्याचं लेकरू मारून ह्याला लेकरू कसं देणार आहेस रे तू? मामाने सांगितलं, तुला संतान पाहिजे ना. शेजारी एक आंब्याचं झाड होतं आणि त्या आंब्याच्या झाडावरती मामाने हात ठेवला आणि सांगितलं, हे शिंगाडे ऐक, या आंब्याच्या झाडाच्या साक्षीने सांगते तुला एक नाही तर पाच पाच पुत्र होतील. किती? पाच. ज्याच्या भाग्यात नव्हते ना त्याला सुद्धा मामाने आणि त्याला पाचच. बाबा चालता न येणाऱ्याला चालवलं, <coughs> बोलता न येणाऱ्याला बोलवलं, निपुत्रिकाला सुद्धा संतान संत बाळूमामाने दिलं. निपुत्रिकाला संतान कसं दिलं हो मामा? आप्पाच्या वाडीचे बाबा संत बाळूमामांचे निष्ठावंत भक्त होते, त्यांचं नाव आहे आप्पा शिंगाडी. संतान प्राप्त होत नाही, मुलबाळ नाही नशिबामध्ये. मामांचे निष्ठावंत भक्त आहे, पण मामाला कसं म्हणायचं मामा मुलबाळ नाही म्हणून बाबा त्यांना एक देवऋषापाशी गेला आणि देवऋषानं सांगितलं, जर मुलगा पाहिजे असेल, जर संतान प्राप्त करून द्यायचं असेल तर एक गाभण मेंढी कापावी लागेल. मला खरं सांगा, दुसऱ्याचं लेकरू मारून आपल्याला लेकरू होईल असं स्वप्नात तरी विचार करेल का माणूस? का झाला आतापर्यंत कोणी दुसऱ्याचं लेकरू मारून आपल्या दुसऱ्याचं वाईट करून चांगलं झालेला माणूस दाखवा मला फक्त. झालं का कुणाचं? आणि एक करायचं गड्या, कधीच कुणाचं वाईट बघायचं नाही. जर तुम्ही कुणाचं वाईट करत नसाल का नाही, वाक्य लिहून घ्या, तुम्ही कुणाचं वाईट करत नसाल तर तुमचं वाईट करायची ताकद देवात सुद्धा नाही, देवात सुद्धा नाही. ही ताकद आहे, ही ताकद आहे फक्त सेवेची, फक्त चांगलं बघण्याची भावना ठेवा. मनात पाप आले, काय सांगितलं त्या देवऋषानं, त्या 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 गाभण मेंढीला कापावं लागेल तेव्हा तुला संतान प्राप्त होईल. विधी केला या. आता मामाला कळालं आपा शिंगाड्यानं काय नाही काय यज्ञ केला या. मामाला सांगायची गरज नाही गड्या. ह्या मामांच्या मंदिरावर एकदा का तुम्ही आला का नाही, एकदा का इकडं आतमध्ये पाय टाकला की मामाला कळतं या माझा भक्त इथं याच्या करता आला. मग काही संकल्पना घेऊन याव्या मामांच्या दरबारात, मामा मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात. पण त्या इच्छेला प्रयत्न असला पाहिजे बरं का. प्रयत्न अंती हा देव देव शेवट साथ देतो पण शेवट, पण अगोदर प्रयत्न असला पाहिजे. आणि हात जोडून उभा राहा, भगवंत प्रयत्नाला साथ देतो. एकदा काय या मामांच्या मंदिरावर आला, या संत बाळू मामाला कळतं रे माझा भक्त इथं याच्या करता आलाय. मग काही संकल्पना घेऊन या, मामा तुमची इच्छा पूर्ण करणार, पण इच्छेला प्रयत्न असू द्या. त्या मामाने ओळखलं त्या आपा शिंगाड्याच्या मनामध्ये पाप या.
मामा धावत गेले त्याच्या घरी आणि दार वाजवलं. वाजवल्याबरोबर म्हणला, ए शिंगाड्या दार उघड. त्याला कळालं गड्या मामा आलेत. ही विधी तर चालू आहे, आता गाभण बकरी कापायची या. तेवढ्यात मामा आले. दार उघड म्हणतोय ना बाबा. त्यानं भीत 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 दार उघडले. मामा या टायमिंगला तुम्ही इथं कसं हो? अरे बकरीचा आवाज येतोय आतून, तिला चारा पाणी केलं नाही का? बघा बरं का मामा किती दयाळू कृपाळू आहेत. आणि मुक्या जनावरांची सेवा करणारा एकच भगवंत होऊन गेला आणि कायम राहणार संत बाळूमामा. बस, दुसरा भगवंतच होऊ शकत नाही. ऐका, संत मामांची ताकद फार मोठी आहे. अरे तिला चारा पाणी केलं नाही का? मामा अहो तसं काय नाही. मग कशाला ओरडती ती? काय चाललंय आतमध्ये, काय प्रकार आहे? त्यावेळी बाबा दार उघडलं मामांनी आणि पाहतात तर काय, पुढं होम विधी चालू या आणि तो देवऋषी एका बाजूला बसलाय. मामांनी सगळं हेरलं, मामांनी सगळं ओळखलं आणि त्या देवऋषाला सांगितलं, ए पाप्या, अरे दुसऱ्याचं लेकरू मारून ह्याला लेकरू कसं देणार आहेस रे तू? किती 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 जणांची घर अशी बुडवशील, किती पाप डोक्यावरशी घेशील. मामा बघा, मामा अंधश्रद्धा सुद्धा दूर करत होते, ध्यानात ठेवा. दुसऱ्याला मारून आपलं चांगलं होईल असा विचारच करायचा नाही, डोक्यातून काढा. ऐका, दुसऱ्याचं वाईट बघून आपलं चांगलं होईल विचारच डोक्यातून काढून टाका. आणि नेहमी दुसऱ्याचं चांगलं बघत जा. समाजामध्ये घाण सवय लागली आहे, आपल्यातला माणूस पुढे चालला की त्याचा पाय कसा ओढायचा लोकांना सांगावं लागत नाही. पण जाहीर लक्ष द्या, एकच ध्यानात ठेवा, ज्या दिवशी आपल्यामुळे आपल्यातला माणूस पुढे चाललाय, ज्या दिवशी आपल्यामुळे आपल्यातला एखादा पोरगा पुढे चाललाय, त्याला सहकार्य करा, सपोर्ट द्या, पाठिंबा द्या. का तर जगाची रीत आहे, जगाची परंपरा आहे. ज्या दिवशी आपल्यातला माणूस आपल्यामुळे पुढे जातोय, ज्या दिवशी आपल्यामुळे एखादा माणूस मोठा होत असेल ना, आपण आपोआप मोठं होत असतो. हा नियतीचा खेळ आहे, हा नियतीचा खेळ आहे. इथं फक्त चांगलं बघण्याची भावना ठेवा दुसऱ्याचं. त्याच्या मनात पाप आलेलं मामाने ओळखलं आणि सांगितलं, पाप्या अरे दुसऱ्याच लेकरू मारून याला संतान कसा प्राप्त करून देणार आहे. मामाला राग आला. राग आल्याबरोबर आता तो देवऋषी मामा म्हणजे अख्ख्या जगाचं देवऋषी आहे. इथं कसं आहे, इथं जगाचं जाद मापुरातन मेतक्यात मग कळल जगाचा देवऋषी कसा आहे तिथं. बाबा तिथं देवऋषीच लागत नाही. भूत बाधा इडा पिडा करणी दोष काय बी असू द्या, झटक्यावर निघतंय, तिथं देवऋषीच लागत नाही. तर जगाचा सगळ्यात मोठा देवऋषी तुमच्या गावात येऊन बसलाय. लक्ष द्या, हा मामाचा दरबार आहे, हा मामांचा असणारा सहवास आहे. याच दरबारात जो येतो ना तो कधीच रिकाम्या हातात जात नाही, एवढं ध्यानात ठेवा. फक्त भक्ती पाहिजे, का तर देवभक्तीचा भुकेला आहे, बाकी तुम्हाला काय मागणार नाही. मामाने त्याच्या मनातलं ओळखलं होतं. मामा घराच्या बाहेर धावत आले, आपा शिंगाडी धावत आलाय. म्हटला, मामा चूक झाली, माफ करा. अरे येड्या, हे पाप्या कसं तुझ्या मनात आलं रे? नाही म्हणे मामा, मला संतान प्राप्त करून द्यायचंय. अरे मी होतो ना, मला विचारायचं तरी होतं. मामा तुम्हाला कसं बोलू, म्हणून मी हा विधी केला. येड्या, अरे हा विचार तुझ्या डोक्यात यायला नव्हता पाहिजे. मामाने सांगितलं तुला संतान पाहिजे ना. शेजारी एक आंब्याचं झाड होतं आणि त्या आंब्याच्या झाडावरती मामाने हात ठेवला आणि सांगितलं, ए शिंगाडे ऐक, या आंब्याच्या झाडाच्या साक्षीने सांगते तुला एक नाही तर पाच पाच पुत्र होतील. किती? पाच. ज्याच्या भाग्यात नव्हते ना त्याला सुद्धा मामाने, आणि त्याला पाचच पुत्र झाली. आणि ते पाच पुत्र आजही तुम्ही आदमापूरला गेल्यावर बघा, आपण आप्पाच्या वाडीला हलसिद्धनाथाला जातोया. त्या हलसिद्धनाथाला गेला का नाही बाबा? त्या हलसिद्धनाथाला ती शिंगाड्याची पाचही मुलं प्रत्येक असणाऱ्या आपल्या आमोशेला, प्रत्येक एकादशीला आमोशेला त्या आप्पा शिंगाडेच्या घरातले कुटुंबातले त्यांची मुलं चंद्रभागेला जात आहेत आणि चंद्रभागेची घागर भरून आणतात आणि आप्पाच्या वाडीच्या हलसिद्धनाथाला प्रत्येक असणाऱ्या आमोशेला त्या ठिकाणी स्नान घालत आहेत. प्रत्येक आमोशेला त्याला आंघोळ घालत आहे. ती प्रथा अजून चालू आहे आणि त्याचा वंश एक एक एकच वाढत गेलाय. मुळात त्या आप्पा शिंगाडेच्या भाग्यात मूल बाळ नव्हतं, त्याच्या नशिबातच मूल नव्हतं. पण मामांचा शब्द आहे का तर मामाने सांगितलं, अरे या बाळू धनगराचा सबूत कधीच आतापर्यंत खोटा ठरला नाही आणि ठरणार नाही. हा मामांचा शब्द आहे, कधीच खोटा ठरू शकत नाही मामांचा शब्द. ऐका तुम्ही यूट्यूबला सर्च करून बाळूमामांची बाकणूक, मामांची भविष्यवाणी आज तक कधी खोटी ठरली नाही आणि मामांचा एक ना एक शब्द खरा होत चाललाय, ध्यानात ठेवा. म्हणून नीतिमतीने जगा. ऐका, मामाने त्याला 5 पुत्र प्राप्त करून दिले, ज्याच्या भाग्यात मूलबाळ नाही, निपुत्रिकाला संतान दिलं. मामांच्या आरतीत सुद्धा वर्णन या, काय वर्णन या, दीनदुबळ्याला मामा रक्षती, निपुत्रिकाला मामा संतान दे. ज्याच्या भाग्यातच मूलबाळ नाही त्याला सुद्धा संतान प्राप्त करून देणारा दरबार हा संत बाळूमामांचा आहे गड्या. हे सगळी कार्य मामा करू लागले, जगाचं चांगलं करू लागले. असाच मामांचा गच्च दरबार भरायचा. आणि माणसं कुठं बी यायला इडी नाहीत बरं का, माणसासारखी हुशार जात कुठली नाही बाबा. माणसं कुठं सुद्धा येत नाही. तुम्ही बघा, एखादा आमदार आला तरी हजाराच्या वर माणूस येत नाही, पण बाळूमामांची पालखी असू द्या, बाळूमामाचं मंदिर असू द्या, 10-10 15-15 हजार समाज गोळा होतो या. का तर लोक माणसं लय हुशार आहेत. ते माणसाची जात कशी आहे माहिती आहे का मामा? चमत्कार घडल्याशिवाय हा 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 नमस्कार घालत नाही, लय हुशार आहे माणसाची जात.
नमस्कार.
ह्या मामांचा कुणाला नाही कुणाला चमत्कार घडला, कुणाला नाही कुणाला साक्षात्कार घडला म्हणून तुम्ही आलाय. कुणी सुद्धा येत नाही. कुणाला कुणाला अनुभव या म्हणून तुम्ही या मामांच्या दरबारात येत आहे, कुणी सुद्धा येत नाही. ऐका, असाच मामाचा गच्च दरबार भरायचा. सगळे याचे मामांच्या पुढे साकडं घालायचे. मामाने विचार केला, गड्या या तळाव लोक येत आहेत, कोण ना कोण कुठल्या ना कुठल्या पिढीनं अडचणीनं व्यापलेलं आहे, यांच्या उद्धाराकरता काहीतरी केलं पाहिजे. म्हणून बाळूमामा मेतके गावात आले आणि मेतक्यात आल्यानंतर बाळूमामांनी फाल्गुन वद्य द्वितीयाला मेतक्यामध्ये <coughs> भूतबाधा खांबरवून भंडारा उत्सव चालू केला. ती तिथी म्हणजे फाल्गुन वद्य द्वितीया. विठ्ठल विठ्ठल. भूतबाधा खांबरवलाय आणि भंडारा उत्सव चालू केलाय. महाराज, भंडारा उत्सव चालू केला म्हणजे मामाने नेमकं काय केलं? भंडारा उत्सव चालू केला. भंडारा म्हणजे काय असतोय? भंडारा म्हणजे काय? आलाय मामांच्या मंदिरावर तर ऐकून जा. भंडारा भंडारा म्हणाल तर भंडाऱ्यामध्ये 2 प्रकार आहेत बाबा. किती? 2 प्रकार. भंडाऱ्याचा पहिला प्रकार जो कपाळाला लावतोय तो भंडारा, आणि भंडाऱ्याचा दुसरा प्रकार आरतीनंतर किंवा ह्या सप्ताहामध्ये आपण महाप्रसाद सेवन करतोय तो भंडारा. त्याची पहिली भंडाऱ्याची ख्याती आहे का कपाळाचा भंडारा. मामांच्या मंदिरावाल्यानंतर कपाळाला भंडारा न लावता कधीच कुणी जायचं नाही. आता झालं का नाही कीर्तन? लाईन धरान सगळ्यांनी भंडारा लावून घरी जा. हेच मला थोडंसं व्हायचं वेगळं वाटतंय. सगळे अशी बसलेत मामांच्या तळावई, मामांच्या मंदिरावई. उद्यापासून सगळ्यांनी भंडारा लावून कीर्तनात बसा. ऐका, त्याची ख्याती सांग का? कपाळाला जर मामांचा भंडारा असेल, या मामांच्या मंदिरावर यायचं कपाळाला भंडारा न लावता निघून जायचं दुर्भाग्याचं लक्ष नाही. ज्याच्या कोणाच्या कपाळाला माझ्या मामांचा भंडारा लागेल ना, अरे त्याची कर्मरेषा बदलण्याची ताकद या मामांच्या भंडाऱ्यामध्ये आहे.
एवढं मोठं सामर्थ्य या मामांच्या भंडाऱ्याचं आहे, म्हणून भंडारा लावत जा. आणि दुसरा भंडाऱ्याचा प्रकार, आरतीनंतर आपण किंवा या सप्ताहात कीर्तनाच्या आधी आपण, ज्याला नाही कळलं त्याने उद्या पहिल्या पंक्तीला बसा. <laughs> जो आपण आरतीनंतर महाप्रसाद सेवन करतोय, सप्ताहामध्ये कीर्तनाच्या आधी प्रसाद सेवन करतोय, तो त्याची ख्याती आहे का? जो कोणी या बाळूमामांच्या मंदिरावरचा प्रसाद सेवन करतोय, जो कोणी मामांच्या भंडारा उत्सवातल्या मामांच्या सप्ताहातला प्रसाद सेवन करतोय ना, जो कोणी माझ्या बाळूमामांच्या मंदिरावरचा महाप्रसाद सेवन करल ना, अरे त्याच्या अंगामध्ये कुठलीही रोगराई असू द्या, कुठलीही बाधा असू द्या, ती नष्ट करण्याची ताकद या मामांच्या प्रसादामध्ये आणि भंडाऱ्यामध्ये आहे. एवढं मोठं सामर्थ्य, एवढं मोठं सामर्थ्य मामांच्या भंडाऱ्याचं आहे. म्हणून ही भंडाऱ्याची ताकद आहे. पहिलं काम केलं मामाने, भंडारा उत्सव चालू केला. आणि दुसरं काम केलं, मेतक्यामध्ये जाऊन भूतबाधा खांबरवला. आता आदमापूरला गेलेल्यांनी हात वर करा. कोण कोण जाऊन आले आदमापूरला बघू द्या, मला अंदाज कळू द्या. हा, आणि तिथून पुढं मेतक्याला गेलेल्यांनी बी हात वर करा. मेतक्याला गेलेले हात वर करा. घ्या खाली, ठराविक जण जाऊन आलेत. आता तसं तर तुम्हाला खोल पाहायचं तर आदमापूरला जायचीच गरज नाही, का तर मामांचा शब्दच आहे. अरे ज्या गावात माझी भक्ती या, जिथं माझे भक्त आहेत ना, त्यांना माझ्यापाशी यायची गरज नाही. ऐका, मामांचा शब्द या, जिथं माझी भक्त या, जिथं माझे भक्त आहेत त्यांना माझ्यापाशी यायची गरज नाही. अरे जर मनापासून माझी भक्ती करत असाल तर आदमापूरचा भगवंत चालून तुमच्या गावात आल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द मामाचा आहे. म्हणून आज आपल्या गावात मंदिर झाले, कुठं सुद्धा होत नाही. आणि मामाची मंदिरं कुठं सुद्धा होत नाही बरं का, त्याला पुण्य लागते. मामा जिथं भक्ती होतात तिथंच थांबतात, कुठं सुद्धा थांबत नाही. आमच्या भागामध्ये 4 नंबर पालखी आली ती, मेखळी म्हणून गाव आहे देवकाते पाटलांचं. 3 दिवसासाठी पालखी आली, 15 दिवस पालखी राहिली बाबा. बघा मामा सेवा आवडतात तिथं जातात, एवढं सांगायचंय मला. 15 दिवस झालं, आता दुसऱ्या गावाला पालखी जायची, मेंढरा आली होती, दुसऱ्या गावाला जायची म्हणून पालखी काढली. बाबा एका ट्रॅक्टरनं ओढणारी पालखी, 4 ट्रॅक्टर लावलं होतं तरी पालखीचा टायर हलत नव्हता. लोकांना आश्चर्यचकित वाटलं, हे नेमका काय प्रकार घडतोय. त्यावेळी त्यातले एक जाणकार मेंढकं पुढं आले आणि ते म्हटले देवकाते पाटलाला, म्हणले तुम्ही पुढं जा आणि बाळूमामांना थोडंफार आडजूड व्हा. जुनी लोक म्हणतात बघा अशी आडजूड व्हा. ते पुढं आले, शेतमालक म्हणले मामा तुम्हाला जगाचं कल्याण करायचंय, तुम्हाला 18 पालख्यांद्वारा जगभर फिरायचं, या मुक्या जनावरांचा पायदिंडू सळा घेऊन तुम्हाला जगभर फिरायचंय मामा, तुम्हाला एका गावात थांबून चालणार नाही. तुम्हाला जर आमची भक्ती आवडली असेल, तुम्हाला आमची जर सेवा आवडली असेल मामा ऐका, तुमच्या मेंढी माऊलीच्या समाधी आहे इथं, तिचं आम्ही मंदिर बांधू, तुमच्या मूर्ती आणू, त्याची प्राणप्रतिष्ठा करू, तुमची मनापासून सेवा करू. असं जसे ते शेतमालक ओढले, असं जसे ते शेतमालक म्हटले ना बाबा, तर 4-4 ट्रॅक्टरने न ओढणारा रथ एका ट्रॅक्टरवर पुढे गेला. ही ताकद मामांची.
ही ताकद मामाची. मला सांगायचंय काय, मामाला जिथं भक्ती आवडते तिथं मामा थांबल्याशिवाय राहत नाही. म्हणून आज या आपल्या नाणेवाडी गावाची भक्ती या मामाला आवडली रे, म्हणून आदमापूरचा भगवंत गेली 9-10 वर्ष आपल्या गावात येऊन बसला या, आपल्याकडून सेवा करून घेतो या. कुठं सुद्धा मामा जात नाहीत. ऐका, मामानी दुसरी गोष्ट केली म्हणजे भूतबाधा खांबरवला मेतक्यात. कधीतरी जा आदमापूरला, मेतक्याला जा, इरीवारी जाल ना तर त्यावर पंचधातूचं आवरण आहे, तो खांब कुजू नाही म्हणून. आणि फक्त श्रावण महिन्यामध्ये भक्तांच्या उद्धाराकरता त्याला खुला केला जात असतो. त्याला स्पर्श केलं का नाही अंगातली इडापिडा, भूतबाधा, करणी दोष काही असू द्या नष्ट होतं या. तो भूतबाधा खांबरवला. आता ते कसं होतंय पाहुणं, ते आजकालच्या आमच्यासारखी लय पोरं हुशार तरणी अशी शिकली का नाही लयच हुशार होते ती. ती म्हणतात जगात भूतच नसतं, भूतबीत काय असतं वे तवा तसलं. मला खरंच हा काही गोष्टी अंधश्रद्धा आहे तुम्ही मान्यच करा गड्या. आम्ही वर्ष श्राद्धाच्या कीर्तनाला गेलो का नाही बाबा, कीर्तनाला गेलो की काय काय लोक असे आम्हाला भेटतात, म्हणतात महाराज झालं का जेवण? हो आजीबाई झालं जेवण. आजी तुम्ही जेवला का? ते आजीबाई म्हणतात नाही मी वरी सरदाचं खात नाही. मला खरं सांगा, कीर्तन पवित्र आहे का अपवित्र या? कीर्तन कसं या, पवित्र आहे का अपवित्र? बोला. पवित्र कीर्तनाचा परिणाम शेजारी अन्नावरती झाला. अन्न पुण्यवान का पापवान? पुण्यवान अन्न खाल्ल्यानंतर आपण पवित्र हो का अपवित्र? तरी सुद्धा आम्ही वरी सरदाचं खात नाही, मरत नाही लगेच. आपण नाही दुसऱ्याचं खावं, आपलं कुण्या खाऊ, जसं कराल तसं भराल. काय बी अंधश्रद्धा बाळगत जाऊ नका गड्याला कोण. ऐका, दुसरी गोष्ट आणखी किती अंधश्रद्धा. लोक म्हणतात महाराज गाडीला मांजर आडवं गेलं की काहीतरी वाईट होणार. ध्यानात ठेवा, मांजर आडवं गेलं का नाही दुप्पट फायदा असतो. माझ्या गाडीला रोज मांजर आडवं जातंय, मी काय करावं? आ कुठलं बी कुठं जोडायचोय. लोक म्हणतात महाराज कीर्तनाला आलं का नाही मग चप्पल गेली की साडेसाती जाती. कीर्तनाला आल्यावर चप्पल गेली की साडेसाती जाती. साडेसाती जात नाही मामा, 350ला काम लागते, बाकी काय होत नाही. साडेसाती जाते वय तवा त्यानं कुठलं बी कुठं जोडताय वय. काय कडे अंधश्रद्धा बाळगू नका. तसं हा भूत अंधश्रद्धेमध्ये मोडत नाही. लोक म्हणतात जगात भूत बीत तसलं काय नाही, अजिबात नाही. भूत आहे, भूत आहे. मी पुरावा दिल्याशिवाय कधीच काय बोलत नाही. जगात भूत नसतं तर पंढरपूरच्या पांडुरंगाला भूत म्हटलं नसतं. जगात भूत नसतं बाळूमामानी भूतबाधा खांबरवलं नसता. जगात भूत नसतं तर बाळूमामाला गुरुमुळे महाराजांची प्राप्ती झाली नसती. 120 रुपये भूत काढवलेला आकडा सांगितला होता, म्हणून गुरुमुळे महाराजांची प्राप्ती झाली. जगामध्ये भूत आहे. अरे भूत नसतं तर 725 वर्षापूर्वी महावैष्णव ज्ञानोबांनी लिहून ठेवलं नसतं पळे भूत बाधा बेने ते. म्हणजे ज्ञानोबारायांनी बाबा हरिपाठात भूतबाधा नाव वापरलं म्हणजे जगात भूत आहे. भूत म्हणजे काय? एखादा विषय काढला तर पूर्णत्वाला नेवा, हे कीर्तनकाराचा नियम असलाच पाहिजे असं मला वाटतंय. भूत म्हणजे काय? तुमच्या आमच्यासारखा मेलेला माणूस, मेलेला जीव जो अतृप्त असतोय, ज्याचा अन्नदान, पिंडदान, ज्ञानदान, वस्त्रदान, पाक्षिक श्राद्ध, मासिक श्राद्ध, वार्षिक श्राद्ध, कुठला दान कुठला विधी केलेला नसतोय, तो आत्मा अतृप्त असतोय आणि इकडं तिकडं भटकत असतोय. म्हणून वर्ष श्राद्ध करत जा. केलं तर बाबा, नाही केलं तर पितृदोष पाठीमागं लागतोय, आणि केलं तर नामा म्हणी पित्र आशीर्वाद देते, कल्याण इच्छिती सर्व काळ. म्हणून करत जा. नाही केलं आत्मा अतृप्त राहतो, इकडं तिकडं भटकतोय आणि इकडं तिकडे भटकत असणार आत्मा आणि वेळी काळी तुमच्या आमच्या देहामध्ये प्रविष्ट होणे, तुमच्या आमच्या देहामध्ये विलीन होणे, त्याला म्हटलं जातं भूत लागणं. आपल्या भाषेत लागीर झालं. तरी म्हणलं जीव उत्तर अजून कसं येणार असं द्या. चला आपण म्हणतोय भूत लागलं, लागीर झालं. तसं जर खोल पाहायचं का नाही बाबा, पहिल्या काळात लय भूत असायची. आमच्या बारामतीच्या कडेने सोनगावमध्ये करानीरा सोनेश्वर मंदिरावरती संगम झालाय नद्यांचा, आणि आमच्या तावशी गावामध्ये नदी आली. बाबा आमची जुनी लोकं सांगायची, महाराज पहिल्या काळात किती भूत असायची माहिती आहे का? आमच्या पहिल्या काळामध्ये एवढी भूतं असायची, एवढी भूतं असायची. त्या नदीच्या कडनं भूतं टेंब घेऊन जाताना दिसायची. टेंब कळतात का? टेंब, मशाली, मशाली. पहिल्या काळात लाईटी नव्हत्या, दिवं नव्हतं, हे तर अजिबात नव्हतं. तो कोबरांच्या कीर्तनात होता वय माईक. हे आता आमच्या भागात तर लय बुवा लोकांची सोंग, विको द्या, ट्रबल द्या, गॅस द्या, बेंद कायला तर त्यातलं कळत बी नाही, तरी सुद्धा द्या बाबा, अजिबात नव्हतं हो. ते सिस्टीमवाल्याला पहिली गोष्ट मानला पाहिजे. कोण कुणाचं ऐकून घ्यायला मोकळा नाही. एखादा म्हणला असा जाळ हो द्या, निघालो घरी, ते मानलं पाहिजे बिचाऱ्याला. गाड्या लक्ष द्या, गोड सिस्टीम आहे त्या. आता आता आलं व हे. पहिल्या काळात अजिबात काय नव्हतं. पहिल्या काळात लाईटी सुद्धा नव्हत्या. अशी टेंब मशाली घेऊन जायची लोक, ती मशाली घेऊन जाताना भूतं दिसायची आमची लोक सांगायची. पहिल्या काळात मामा एवढी भूतं असायची, एवढी भूतं असायची, ती भूतं अशी टेंब घेऊन जाताना दिसायची. पण ते झालंय कसं, आता पहिल्यासारखी भूतच राहिली नाही ती. का तर माणसंच भूतासारखे वागायला लागले ती, त्यामुळे भूतच राहिली नाही. किती असायचं सांग का पहिल्या काळात भूत? किती असायचे पहिल्या काळात भूत? संत बाळूमामाचा अवतार कुठल्या देवाचा आहे? महादेवाचा. आणि त्या महादेवाच्या शंकराच्या लग्नात भूत नाचायची, वेताळ नाचायची. कशी? भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती,
भूत वेताळ नाचती, भूत वेताळ नाचती,
भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती,
भूत वेताळ नाचती, भूत वेताळ नाचती,
हर्षयुक्त उमापती,
हर्षयुक्त उमापती,
हर्षयुक्त उमापती,
हर्षयुक्त उमापती,
चर्म व्याघ्रांबर गज, चर्म व्याघ्रांबर, चर्म व्याघ्रांबर गज, चर्म व्याघ्रांबर,
चर्म व्याघ्रांबर, चर्म व्याघ्रांबर,
भूते वेताळ नाचती, हर्षयुक्त उमापती. पहिल्या काळात बाबा किती भूत असायची, किती भूत असायची? भगवान शंकराच्या महादेवाच्या लग्नात भूत नाचायची, वेताळ नाचायची. कसं असायचं पहिल्या काळात? भूत लय नाचायची. पहिल्या काळात भूत लय नाचायची आणि लय असायची. पहिल्या काळातली भूत लय नाचायची, पण पहिल्या काळातली भूत माणसासारखी नाचत होती.
पहिल्या काळात भूत नाचायची, पण पहिल्या काळातली भूत माणसासारखी नाचत होती. हा, आणि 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 आताची माणसं म्हणा की भूतासारखी, काय अवघड आहे या. आणि त्यात आता त्यांच्यासोबत हाडळणी बी नाचायला लागले ते बघा. मी माफी मागून बोलेल या मामांच्या दरबारात. या पहिल्या काळातली आमची माय माऊली परपुरुषाच्या समोर येताना डोक्यावरचा पदर कधी खाली पडू देत नव्हती. पहिल्या काळातली आमची माय माऊली डोक्यावरचा, आता घ्यायचा नाही बरं का पदर कोणी. हा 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 हा, मी ते पहिलं सांगतोय, लगेच चालूच केलं बघा सगळ्यांनी. ऐका ऐका, मी पहिलं सांगतोय, आमची माय माऊली डोक्यावरचा पदर खाली पडू देत नव्हती. पण आज जर आमची तरुण मुलगी डीजे समोर नाचत असेल तर ही फार मोठी शोकांतिका या. कुठं गेला धर्म? तुम्हाला नाचायचंय ना, कुठं नाचा? नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञान दीप लावो जगी. तुम्हाला नाचायचंय ना, तिथं काय नाचताय? हिथं नाचा. खऱ्या अर्थाने हिथं नाचलं पाहिजे, पण माणसाला हिथं नाचायची लाज वाटते आणि जिथं लाज वाटली पाहिजे तिथं माणूस नाचतोया, ह्याच गोष्टीची लाज वाटली पाहिजे. हा, काय नाचता हो तिथं? बरं पकवाजे तसं जर खोल पाहायचं का नाही तर त्यांचं बी काही चुकत नाही. तरुण मुलं मुली डीजे पुढं नाचतात का नाही? मी सुद्धा तुमच्यासारखा आहे, मी जाहीर सांगतोय, बिंदास्त डीजे पुढं नाचा, बिंदास्त नाचा. मामा मी नेहमी दुई अंगी बोलतो, अंगलोट आलं तर काय करता? चिंता करू नका तुम्ही, मी दोन्हीकडून पुरावा देणार तुम्हाला. तुम्ही नाचा डीजे पुढं, मी सांगतोय म्हणून नाचा, ह्यात तुमची काय चूक नाही. भगवान शंकराच्या लग्नात एवढी भूत नाचली, एवढी वेताळ नाचली, शंकरानं मधनच जाऊन डीजे बंद केला. भूताला राग आला, ए शंकरा, ए महादेवा, आम्हाला नाचायचंय. शंकराने सांगितलं अजिबात नाचता येणार नाही, बरोबर 11ला बंद करायचंय. नाही नाही, भूत म्हणले नाही देवा, टायमिंग वाढवून मिळालाय आम्हाला, चिंता करू नका म्हणले, आम्ही 15-20 मिनिटं अजून नाचणार, पण आम्हाला नाचायचंय, है ना? 15-20 मिनिटं हा हाय, आम्हाला नाचायचं. नाही म्हणले नाचता येणार नाही, टायमिंग झालाय. भूतानो नाही देवा आम्हाला नाचायचंय. भूतांना सांगितलं शंकराने, हे बघा भूतानो तुम्हाला नाचायचंय ना, आता टायमिंग झालाय, जास्त वेळ नाचता येणार नाही, पण ऐका, तुमचं नाचणं जर अपूर्ण राहिलं असेल भूतानो ऐका, माझा तुम्हाला आशीर्वाद आहे, माझं तुम्हाला वरदान आहे भूतानो, इथून पुढं कलियुगात कुठल्याही माणसाचं लग्न असू द्या, तुम्ही अंग हलवल्याशिवाय अक्षदा पडणार. काय वरदान दिलंय भूतांना. कुठल्या बी माणसाचं लग्न असू द्या, तुम्ही अंग हलवल्याशिवाय लग्न लागणार नाही. मग आता डीजे पुढे नाचते ती कोण आहे? ती माणसं आहे ती माणसं. मला घरी जायचंय, दुसरं काही नाही. एक तर गावाला एकच रस्ता आहे. काय करता बाबा, गोडवे अंगानं आली, गोडवे अंगानं घरी जाऊ द्या.
ऐका बाबा, पहिला काळ आणि आताचा काळ फरक आहे. त्या काळात एवढी भूतं असायची, ती भूतं नाचायची, पण ती भूतं काढायची काम संत बाळूमामा करायची. म्हणून मामाला भूत्या मामा म्हणून ओळखलं जात होतं. गड्या 120 भूतं काढून आकडा कमवला, 120 रुपये कमवलं, म्हणून गुरुमुरे महाराजांची प्राप्ती झाली. त्या मामाने भूतबाधा खांबरवला आणि भंडारा उत्सव चालू केला. असाच गच्च या मामांचा दरबार भरायचा, सगळे लोक यायचे, खायचे प्यायचे, उड्या मारायचे, निघून जायचे. बाळूमामाने विचार केला, या तळाव करमायसाठी काहीतरी पाहिजे. करमणुकीसाठी काय आणू घरात आपण? करमायसाठी, प्रसन्न वाटायसाठी घरात काय आणू? टीव्ही आणू. हा हा, अजून काय रे पोरांनो करमायसाठी आपल्याकडं काय आणू दुसरं? हा, गॅरंटी देऊन सांगतो, ह्यांना मोबाईल शिवाय काहीच येत नाही. काय लगेच सकाळ ते तर वाकडं बसलं तरी मोबाईल मोबाईल करतोय तिथनं, दुसरं येणारच नाही ह्यांना, मी गॅरंटी देऊन सांगतो. आजीबाई 6 महिन्याच्या लेकराला काय कळावं मोबाईल मधलं? 6 महिन्याचं लेकरू त्याच्या हातात स्क्रीन टचचा मोबाईल द्यावा लागतोय, तेव्हा ते दुसरा घास उचलतं. या ही शोकांती काय, पहिल्या काळात लेकराला खेळाय खुळखुळा असायचं, आता ह्यांनी मोबाईलचं खुळखुळं करून टाकलं. या एवढा काळ बिघडला. बरं, तसं बघायचं झालं तर पहिला काळच होता बाबा. काय बाबा, तुमच्या काळात होतं का मोबाईल? तुमच्या काळात मोबाईल नव्हता ना, म्हणूनच तुमच्या काळातले लोक 100 वर्ष जगायचे. आता सगळं हायब्रिड निघलं, या 10 वर्षाला हार्ट अटॅक या. काय राहिले? पहिल्या काळात गेला निघून बाबा. पहिल्या काळात लोक जास्त जगायचे, 100 वर्ष जगायचे पहिल्या काळातली लोक. पहिल्या काळातले लोक खायचे चांगलं, राहायचे चांगलं, प्यायचे चांगलं. पाणी बरं का, ते प्यायचे म्हणलं की असे बघतात माझ्याकडे. ऐका, खायचे चांगलं. आठवते का आजीबाई पहिल्या काळात जात असायचं आपल्या घरात जातं, त्याचं नावच जातं बिचारलं कशाला राहतं व मामा. जातं जाताना जातं सुद्धा म्हणून गेलं नाही, बिनबोबाट निघून गेलं. या जात असायचं, त्यावरती गाणी म्हणायच्या, सुंदर माझे जाते ग फिरते भौतुके, ओव्या गाऊ कौतुके तो ये रे बा विठ्ठला, सासू आणि सासरा फिरतो तिसरा, ओव्या गाऊ भरतारा तो ये रे बा विठ्ठला. म्हणायचं का नाही सुंदर गाणी? म्हणायचं का नाही? आता फक्त माझ्या माग म्हणायचं, सुंदर माझे जाते ग. देवाच्या दारात म्हणाय काय अडचण आहे तुम्हाला? का सगळंच विसरून गेला पहिला काळ तुम्ही? आता ह्यांना नुसतं ना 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 एवढंच कळतंय, आता दुसरं काय कळतंय गड्या? माग म्हणा, सुंदर माझे जाते ग फिरते भौतुके, ओव्या गाऊ कौतुके तो ये रे बा विठ्ठला. जेवलाय का जेवायचंय अजून? हा, तुम्ही म्हणा, तुम्ही जरा मोठ्याने बोला, मोठ्याने बोला, प्रसन्न बसा. कधी छातीत कळील, कधी कोण मरल महाराजा सकाळ सांगता येत नाही. असं प्रसन्न बसा, मस्त बसा. शेवटचा दिवस म्हणून जगायचा आयुष्यातला. काय नाही ह्यासारखा आनंद कुठं नाही. सुंदर म्हणायचं मोठ्या आवाजात, सुंदर माझे जाते ग फिरते बहुतुक.
ओव्या गाऊ कौतुके तो ये रे बा विठ्ठला. सासू आणि सासरा दिरतो तिसरा. पिटी पिटी. ओव्या गाऊ भरतारा तो ये रे बा विठ्ठला. सुंदर माझे जाते ग फिरते भौतुके. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा.
ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
सुंदर माझे जाते ग फिरते भौतुके.
सुंदर माझे जाते ग फिरते भौतुके.
ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा
विठ्ठला. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
कसं प्रसन्न वाटतंय का नाही देवाचं नाव घेतल्यावर, आहे का नाही? इकडं सूर आहे, इकडं सूर नाही म्हणून इकडं चिंताच नाही. आम्ही तुम्हाला नाही लोडत देत नाही, नका टेन्शन घेऊ. यांना स्वर तरी आहे. इकडचं कुठलं कुठं म्हणतात गाड्या. मी रोज सप्त्यात हेच करतो या. इकडं कवा सूर लागला नाही, इकडं ताल तरी आहे, सूर तरी, पण इकडं काहीच नाही. चिंता करू नका, तुम्हाला लई लोड नाही. असं गोड गाणी म्हणायचं का नाही आजीबाई पहिल्या काळात? आठवा माहिराला, तुमच्या माहिराला म्हणायचं का नाही जात्या गाणी? आता जातं गेलं, पहिल्या काळात जात असायचं, आता मिक्सर आले, गिरणी आल्या, त्यामुळे माणसाचं राहणं जरा बदललं. पहिल्या काळात लोक खायची चांगलं, त्यामुळे जगायची चांगलं. पहिल्या काळातली लोक प्यायची चांगलं पाणी. कसं प्यायची आजीबाई आठवते का? पहिल्या काळात विहिरीवरून पाणी शेंदून आणायचा माहेरला, आणायचं का नाही? आताच्या सुनांची मजा आहे का नाही? दारात पाणी आलं या, दारात नाही मामा, आता किचनला पाणी आलं या. ते फिल्टर लावलेला असतो, हांडा लावायचा नाही, एका बाजूला घ्यायचा. काय दिवसाने अशी फॅशन येईल, एखादा पाहुणा घरी आला की डायरेक्ट तोंडात नळी पितुला प्यायचं तेव्हा. कशाला आम्हाला तेवढा तरी त्रास, तो तांब्या तिथपर्यंत भरून द्यायचा. किती काळ बिघडला मामा. तर जपानमध्ये अशी एक मशीन आली या, घरी पाहुणा आले की त्याला जेवण खाया पाणी काहीच करायचं नाही, पाहुणा मशीनमध्ये टाकायचा, अर्ध्या तासानं पुढं पान खाऊनच निघतो या. किती किती जमाना बिघडला या, म्हणून माणसाचं आयुष्य कमी होत चाललंय. आठवतंय का बघा, पहिल्या काळात आपल्या दारात एक माणूस यायचा, त्यानं धोतर घातले असायचं, वरती झगा असायचा, खांद्याला झोळी, कपाळाला चंदनाचा टिळा असायचा, मोराचा टोप असायचा, वरती हातामध्ये चिपळ्या, पायामध्ये चाळ, सकाळच्या पर्यात नाचत यायचा. नाव काय त्याचं? पहिल्या काळात आपल्या दारात संत वासुदेव सावध करायचे, ओठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा.
करा पंढरीनाथ.
चरणी ठेवा माता, चुकावी व्यथा जन्माच्या धनदारा पुत्र जन्म. पहिल्या काळात संत वासुदेव सावध करायचे. यायचे का ना आजी? पहाटेच्या पाऱ्यात तुम्ही सुपामध्ये धान्य घ्यायचा आणि त्याच्या त्याच्या झोळीमध्ये टाकायचा, बरोबर का? पहिल्या काळात आपल्याला संत महात्मे वासुदेव यायचे, यायचे का नाही? आता कोण येतो या? म्हणा की बटरवाला कोण येतोय आपल्याकडे दुसरा सकाळच्या पाऱ्यात? काळ गेला पहिला बाबा. पहिल्या काळात लोक खायची चांगलं, राहायची चांगलं, 100 वर्ष जगायची. 100 वर्षाचं 10 वर्षवाले आणि 10 वर्षाचं आता काय सांगता येत नाही. लहान मुलाला हार्ट अटॅक आहे. पहिला काळ गोड होता. पहिल्या काळात लोक खायची चांगलं, खायची म्हणजे चुलीवरचं खायची, चुल्या असायच्या पहिल्या काळात बाबा. आणि तसं माणसाला जर पाहायला जाल तर माणसाला देवाकडे जावं लागतंय. हे कसं? अग्नीची देवता काय या? सूर्य. बाबा झाडावरून फळ पडलं की खाली येतं का वर जातं? खालीच पडतं ना. गुरुत्वाकर्षण कुठं या? खाली. अग्नी पेटवला आजीबाई, अग्नी वर जातो का जमिनीत जातो? जाळ लावल्या वरती जातो ना. बघा तुम्ही दिवा लावा, अग्नी कुठं या? वर. चूल पेटवा, अग्नी कुठं या? नशीब नाणेवाडीत चुली तरी आहे त्या बाबा, त्या आमच्या भागामध्ये चुलच राहिली नाही आता. आजीबाई अशी चूल पेटवायचा तुम्ही, आता गेल्या चुली. पहिल्या काळात चूल पेटवली का नाही? बघा अशी 3 डेमसं असते, त्याला खालनं जाळ घालायचा मस्तपैकी. आता चुलच राहिली नाही. पहिल्या काळात चुली असायच्या, काटवट असायची आजी, काटवट आठवते का? त्याला 2 कान असायचं, त्यावरती पाय ठेवायचं आणि भाकऱ्या करायच्या, बरोबर का? आता काटवट गेली, आता काय आली या? परात. काय आली या? परात. आणि त्या परातीला बी 2 कान आहेत, आहेत परातीला 2 कान आहेत ना? नाही तर वय मग सून पाय कुठं ठेवती या? पाय कुठं आहे तर मामा? पाय. जबाबदार एक जण जोडीदार मला म्हणला माझ्या बायकोच्या हाताला लय चव आहे. त्याला म्हणलं शंकर पाळ्या तुझ्या बायकोच्या हाताला नाही, तुझ्या बायकोच्या. काळ बिघडला, जमाना बिघडला बाबा. पहिल्यासारखं काहीच राहिलं नाही गड्या. पहिला काळच गड होता. अग्नीची देवता सूर्य, जाळ लावला की अग्नी हा वर जातोय. तसं या माणसाला जीवाला देवाकडे गेल्याशिवाय पर्याय नाही गड्या. सगळा दरबार.